बघा मित्रांनो, आत्ता होळी पेटून झाली आणि हिला बघा आता आत्ता होळी खेळायची हिला.
<laughs>
बघा इथं थोडा कलर लागलाय तर म्हणते आत्ता जायचंय. मग उद्या काय करणार? उद्या काय आईस्क्रीम नाही खेळणार तू? इथं पप्पा बसलेत, इथं स्वयंपाक चालू आहे, हाय ना?
आता मित्रांनो, मी करते पुरणपोळी. तर या जेवायला पोळी कसली भारी पुरणाची पोळी आहे.
पुरणाची पोळी आहे. बघा मित्रांनो, आता पोळ्या झाल्यात, आता मम्मी भजी करणार आहे.
हे बघा फ्रेंड्स, पोळ्या होऊन गेले. आता मी करते भजी. म्हटलं भजी बनवा थोडं.
हा काय इथं बॅटर आहे, बॅटर.
हो, भजीचे
तर कढई तापायला ठेवली, तर मम्मी करते.
भजी तिथे झाले, पापड वगैरे तळून झाले.
सगळं झालंय. इथं पापड झाले, इथं नैवेद्य तर पहिलेच लावला होता. आता आमटी गेली, बघा किती झणझणीत दिसते, एकदम नॅचरल कलर आला. इथं भात आहे, राईस राईस केलाय. तिथं आता फक्त भजी राहिली.
एवढं पुरण उरलं आहे ते ठेवून देते फ्रीज मध्ये.
चायना डिशने ठेवलंय मम्मीने फ्रीज ए हात
फ्रीज मध्ये जागाच नाहीये. बघा आमचा फ्रीज कसला फुल झालाय.
बघा, खालून वरून सगळा फुल झालाय.
कसं काय ऍडजस्ट करायचं आता हिमांशू करेल आमचा.
हा, आम्ही जीव काढू माणसं, एकावर दोन वस्तू ठेवतो. तर बघा मित्रांनो, इथं थोडे झाले भजी, शेवटचा डाव. बघा मम्मी तळतीये, तिथं झालेत बघा. इथं तनिष्का खेळतीये बघा. कसे झाले तनू? एक नंबर. छानी ते छान म्हणते, शान आपलं छान, त्याच्यामुळे मी विसरायला लागलो शब्द. तर मम्मी करते, झालंच मम्मीचं पण आता, आहे ना मम्मी?
हो, झालं संपलं.
आता जेवायला बसायचं. हा,
हो, आता जेवायलाच बसायचंय.
इथं तळण ती म्हणजे तळणच चालू आहे अजून.
मित्रांनो, इथे चाललं आहे जेवण.
या मित्रांनो,
हे बघा, हिमांशीला आमच्या खूप भूक लागली आहे आणि आज हिमांशीच्या आवडतीचं जेवण आहे.
हम्म पुरणपोळी.
काय हा बोल की. पुरणपोळी.
हे काय आमटी आहे एकदम झणझणीत.
हा, तर चला हिमांशी जेवते.
पुरणपोळी पोळ्या आता संपल्या, आता भात आमटी खातोय मित्रांनो.
हाय की पोळी बघा.
तनिष्काला.
हा, तनिष्काचं पण झालंय. हे बघा तनुचे पप्पा. तनिष्का आमची बघा किती कोपऱ्यात बसली आहे, मोबाईल बघू बघू जेवतीये. आज ती अख्खा दिवस जेवली नाहीये. आम्हाला ब्लॅकमेल करतीये, मोबाईल द्या तरच आम्ही जेवणार आहे, नाही तर नाही म्हटली ती जेवायला. मग शेवटी मी तिला हे केलं, जेवायला दिलं आणि मोबाईल दिला. आता बघा मागू मागू खाते. चला तर मित्रांनो, जेवायला सगळ्यांना खूप हॅप्पी होळी. चला, होळीची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.